खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून खालापूर तालुक्यातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि खेळ रंगला पैठणीचा या माध्यमातून महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम सोहळा शनिवारी 9 मार्च रोजी SP ground Takai येथे सायंकाळी 4 वाजता होणार आहे. त्या अनुषंगाने रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा आरोग्य क्रीडा सभापती सुधाकर घारे यांची पत्रकार परिषदेत या संदर्भात माहिती देण्यात आली आहे.
असलेला जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून माझ्या कर्जत खोपोली आणि खालापूरच्या महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आपण खोपोली शहरामध्ये आणि खालापूर ग्रामीणमध्ये SP ग्राउंडवर महिला दिनाचं औचित्य साधून एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं आहे. आणि हे आपल्या माध्यमातून, आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून असेल, आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, माझ्या खालापूर ग्रामीणमध्ये आणि खोपोली शहरामध्ये सर्व माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना त्यांचं एक जाहीर निमंत्रण करायचं आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, वरदा सुनील तटकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, टीव्ही मालिका अभिनेत्री अक्षया देवधर, अभिज्ञा भावे, राधा पाटील, RJ अक्षय आदी उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाला खालापूर तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा आरोग्य क्रीडा सभापती सुधाकर घारे यांनी केले. यावेळी रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, महिला अध्यक्ष आदींसह अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.